जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत मोड आलेल्या हिरव्या मुगाची भाजी कशी बनवायची ती. अगदी सोपी पद्धत आहे. मी माझ्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. चला मग पाहूया आपण. इथे मी मूग घेतलेले आहे, जे रात्रभर भिजत ठेवलेले आहे आणि मग नंतर त्याला सुक्या कपड्यामध्ये बांधून त्याला एक दिवस मोड आणायला ठेवलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी याला असे मोड आलेले आहेत आणि मोड आलेले कडधान्य चव चांगली देते. भाजी बनवा या कालवण बनवा, चवदार लागते. आपण आता याची भाजी बनवूया. भाजी बनवण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. त्याच्यात 3 ते 4 चमचे इतकं तेल टाकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक बारीक चमचा इतकं जिरं टाकणार आहोत, एक बारीक चमचा इतकी राय टाकणार आहोत, 7 ते 8 कढीपत्ता टाकणार आहोत याच्यामध्ये. फोडणीही घालताना मंद गॅसवरच घाला, कारण जी आपली राय आहे ती तडतडू शकते. इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत. फोडणी ही आपल्याला मंद गॅसवरच द्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकणार आहोत. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, बारीक मध्यम आकाराचे. चांगल्या ह्याला तेलामध्ये भाजून घेणार आहोत. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला ह्याचा तेलामध्ये भाजायचा आहे. पाहू शकता इथे आपला कांदा हा चांगला भाजून निघालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपले मसाले टाकणार आहोत. 1.5 चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा हळद घेतलेले आहे आणि 1 चमचा इथे मी धने पावडर घेतलेली आहे. चांगलं आपण आता मसाल्यांना भाजून घेऊया. झटपट बनणारी ही रेसिपी आहे. डब्याला आपली ही पटकन होऊ शकते. जर तुम्ही ही कुकरला जरी लावलात तरी ही पटकन झटपट बनते ही रेसिपी. इथे मी बारीक असा मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. त्यालाही आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे.
चांगल्या तेलामध्ये आपण याला भाजून घेतल्यावरती याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत, कारण आपला मसाला इथे खाली लागू नये म्हणून थोडंसं याच्यात पाणी टाकलेलं आहे, कारण करपला मसाला तर खायला चव चांगली देत नाही. चांगला आपण ह्या टोमॅटोला बारीक करून घेऊया. टोमॅटोचा जो स्वाद आहे तो मसाल्याला उतरायला हवा आहे. इथे आपले हे हिरवे मूग आपण इथे टाकलेले आहे, तेही चांगलं त्यालाही मसाला लावून घेऊया आपण. पाहू शकता तुम्ही इथे व्यवस्थित आपण मसाला हा आपल्या हिरव्या मुगांना लावून घेऊया 2 ते 3 मिनटं. मग आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. जास्त पाणी नाही याच्यामध्ये टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे, कारण हे भिजलेले आहेत मग पटकन आपले हे 15 मिनिटात शिजणारे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जास्त प्रमाणात पाणी टाकायचं नाही आहे. इथे मी कोकम टाकलेला आहे. हा जो माझ्याकडे कोकम आहे हा खूप आंबट आहे, त्याच्यामुळे मी हा एकच टाकलेला आहे, कारण आपल्याला आधी एक टोमॅटो पडलेला आहे आणि आता कोकम गेले, त्याच्यामुळे आपली भाजी थोडीशी आंबट बनू शकते, त्याच्यामुळे मी एकच टाकलेला आहे. चवीनुसार मी इथे मीठ घेतलेलं आहे. चांगलं आपली ही भाजी आता 10 मिनिटासाठी आपण उकळू देऊया. कुकरमध्ये जर तुम्ही लावाल तर ही पटकन अशी झटपट बनते. सकाळी डब्याला आपली पटकन बनणारी भाजी आहे, वेळ नसतो आपल्याला डबा सकाळी बनवताना, मग ही कुकरमध्ये झटपट बनते आपली भाजी. पाहू शकता इथे ह्या भाजीचं पाणी आटत आलेलं आहे, थोडंसं मी पाहिलेलं आहे. मूग हे शिजलेले नव्हते म्हणून अजूनही याला 5 मिनिटं ठेवलेलं होतं. 5 मिनिटांनंतर ही आपली भाजी इथे व्यवस्थित शिजलेली आहे. याचं पाणी देखील आटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही इथे. एवढं जरी आपल्याला ही भाजी ठेवायची असेल तर तुम्ही याला पाणी ठेवू शकता, नाहीतर अजूनही याला आटू शकता. पण एकदमच सुकं फडफडीत भाजी पण चांगली लागत नाही खायला. थोडंसं आपण ह्याच्यात पाणी ठेवूया. इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून याला सर्व करूया आता आपण.
छान अशी आपली भाजी ही खायला उत्तम असा स्वाद देत होती, कारण कडधान्य हे जर मोड आलेले असतील तर खायला खूप छान लागते, चव छान लागते मोड आलेल्या कडधान्य खाल्ल्यावरती. आणि एक हेल्दी आहे भाजी आपल्याला, जर आपल्या जेवणामध्ये जर आपल्याला ही बनवायची असेल तर खूप हेल्दी भाजी आहे ही. ह्याला आता आपण सर्व करूया. रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा, एकदा घरी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा भाजी कशी बनलेली ती. अगदी आहे सोपी भाजी आहे, कोणीही करू शकतात, पण जे कोण नवीन गृहिणी आहे त्यांना अशा भाज्या म्हणा या दुसऱ्या भाज्या म्हणा पटकन येत नाही बनवायला, पाण्याचा अंदाज जमत नाही, अजूनही कसला अंदाज जमत नाही त्यांना, त्यांच्यासाठी जरा अवघडच जाते भाजी बनवण्यासाठी. जर ही रेसिपी त्यांनी पाहिली तर खूपच त्यांना फायदेशीर आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपली भाजी ही मी तुम्हाला दाखवली आहे सर्व करून. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत सगळ्यांना जय सद्गुरू.